हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आता आपण आलो आहे वाघेश्वर टेम्पलच्या तिथे. म्हणजे आता आपण वाघेश्वर मन महाराजांचं दर्शन घेणार आहे आणि मी आलो आहे भोसरीवरून. भोसरी ते चारोली असं काही तर दहा एक किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आणि आता सध्या मी पार्किंगमध्ये आहे. एक मिनटं, मी तुम्हाला पार्किंग दाखवतो. आता पार्किंगमधून आपण जायचं आहे टेम्पलाकडे. तर चला मित्रांनो, बघू आपण आता वाघेश्वर महाराजांचं मंदिर कसं आहे आणि तिथली तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल मी.
मित्रांनो,चऱ्होली बुद्रुक येथील वाघेश्वर मंदिर हे या प्रदेशाच्या समृद्ध इतिहासाचा आणि सांस्कृतिक महत्त्वाचा दाखला आहे. मंदिर चऱ्होली बुद्रुक गावाच्या पश्चिमेला उंच मचाणावर उभे आहे. हे गाव इंद्रायणी नदीच्या उत्तरेला वसलेले आहे. चऱ्होली बुद्रुकपासून पुणे शहर सुमारे एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. नियमित वाहनांनी हा प्रवास साधारण एक तासाचा आहे. आळंदीपासून मंदिराचे सानिध्य, जे फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे. आळंदीला भेट देणाऱ्यांसाठी ते सहज उपलब्ध आहे. ज्यांना ते वापरायचे आहे त्यांच्यासाठी सार्वजनिक वाहतूक, जसे की बस देखील उपलब्ध आहेत. वाघेश्वर मंदिराचे बांधकाम दाभाडे घराण्याने केले आहे, जसे मंदिराच्या आवारातील शिलालेखांवरून सूचित केले जा केले आहे. पार्किंगपासून पुढे आल्यावर आपल्याला महादेव महादेव पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांची सुंदर अशी कलाकृती पाहायला मिळते. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, जिथे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबतही येऊन टाईम स्पेंड करू शकता. सुंदर अशी कलाकृती पाहून झाल्यानंतर आपण आता मंदिराच्या गाभाऱ्याकडे निघालो. मंदिराकडे मंदिराकडे जाताना समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वरूढ मूर्ती पाहायला मिळते.
त्या ठिकाणी चप्पल स्टँड वगैरे आहे, म्हणजे तुम्ही चप्पल काढू शकता इथं. मित्रांनो, वाघेश्वर टेम्पलकडे यासाठी दोन रस्ता आहेत. एक रस्ता जो आहे तो पायरी मार्गाचा आहे आणि दुसरा जो आहे तो डायरेक्ट गाडी मंदिराच्या पाठीमागच्या साईडला येऊन उभारते. तर हा जो आहे हा पायरी मार्गाचा आहे आणि पायरी पायरी मार्गावरून जाताना समोरच आपल्याला महाराज दिसतात, जे अश्वरूढ आहेत. हा महाराजांचा अश्वरूढ पुतळा.
मंदिराच्या गाभाऱ्यात कॅमेरा घेऊन जायला परमिशन नाही, त्यामुळं आतला व्हिडिओ काढू शकलो नाही. तुम्हीही वन डे प्लॅन करत असाल तर हे लोकेशन बेस्ट आहे आणि सोबतच महादेवाचं दर्शनही होऊन जाईल. चला मित्रांनो, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.